Shree Swami Samarth. नमस्कार स्वामी भक्तांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे लोक ईश्वर भक्तीमध्ये अडथळे आणतात त्यांना कुठल्या प्रकारचे पातके लागतात याविषयीची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुमच्याकडूनही ईश्वर भक्तीमध्ये कधी अडथळा आला आहे का? ईश्वर भक्ती करताना तुम्ही कुणाला त्रास दिला आहे का? जर तुम्ही असा त्रास दिला असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे, कारण की जे तुम्हाला पातक लागलेलं आहे, जे पाप लागलेलं आहे ते तुम्ही कशा प्रकारे घालवू शकतात याविषयीची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. शिवलीला अमृत अध्याय 2 मध्ये सांगितले आहे की जे लोक ईश्वर भक्तीमध्ये अडथळे आणतात, ईश्वर भक्ती करणाऱ्यांना त्रास देतात किंवा अशा अनेक मार्गाने ईश्वर भक्तीला ते रोखण्याचा प्रयत्न करतात, त्या लोकांना जो पातक लागतं ते हे आहे की ते पुनर्जन्मी नरकामध्ये कीटक होऊन त्यांना राहावं लागतं. जोपर्यंत त्यांची पापे संपत नाहीत तोपर्यंत त्यांना नरकामध्ये कीटक म्हणून राहावं लागतं. गरुड पुराणमध्ये सांगितल्याप्रमाणे नरकामध्ये अनेक प्रकारच्या नद्या आहेत, तसेच अनेक प्रकारचे कीटक आहेत किंवा जीव आहेत जे मनुष्याच्या योनीतील जे लोक पाप कर्मे करून जातात त्यांना त्रास देण्यासाठी तिथे कीटक बनवलेले आहेत. त्याप्रमाणे आपल्याला त्या ठिकाणी कीटक म्हणून हजारो वर्षापर्यंत राहावं लागतं, कारण की ते नरकामधील कुठलाही एक कीटक आपल्याला त्या ठिकाणी आपल्या पापानुसार व्हावं लागतं. त्यासाठी जर तुम्ही ईश्वर भक्तीमध्ये अडथळा आणला असेल तर तुम्ही शिवलीला अमृत जे 21 अध्याय, जे 15 अध्याय आहेत ते पूर्ण तुम्ही पठण करायला हवे आणि भगवान शिव यांची भक्ती तुम्हाला करायला हवी. यामुळे तुमचे सर्व पापे नष्ट होतील आणि तुम्ही ईश्वर भक्तीमध्ये स्वतःला तुम्हाला वाहून घ्यावं लागेल. त्यामुळं तुम्ही जे केलेलं पाप आहे ते पूर्णपणे नष्ट होईल आणि तुम्हाला जे ईश्वर भक्तीमध्ये अडथळा आणण्याचं पाप लागलेलं आहे ते नष्ट होईल. आणि याप्रमाणे अनेक जर पापे केली असतील तरी ते शिवनामाने सर्व नष्ट होतील. आणि इथून पुढं तुम्हाला भगवान शिव यांच्या कार्यामध्ये म्हणजेच भक्तीमध्ये किंवा इतर देवी देवतांच्या भक्तीमध्ये अडथळा आणायला नको. तुम्ही स्वतःहून इतरांना, गरजूंना मदत करा, देवाची भक्ती करा, भक्तीचं कार्य करा. यामुळे तुम्ही या पापापासून मुक्त व्हाल किंवा या पाप तुम्हाला जवळसुद्धा हे पाप तुमच्या येणार नाही. Shree Swami Samarth.